समस्त कक्कय्या समाज महासंघ व समस्त वीरशैव कक्कय्या बहुउद्देशीय मंडळातर्फे रविवार दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत ढोर समाजाचा भव्य वधूवर मेळावा व स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे नियोजन करण्यासाठी नुकतीच दोन्ही संस्थांच्या पदाधिकाऱ्यांची वीरशैव कक्कय्या नागरी सहकारी पतसंस्था कुंभारवेस नवसमता ट्रान्सपोर्ट समोरील कार्यालयात बैठक संपन्न झाली. सदरचा कार्यक्रम छत्रपती शिवाजी रंगभवन सभागृह, रंगभवन चौक येथे होणार आहे. यंदाच्या या सतराव्या वर्षीच्या सोहळ्याचे वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण नियोजन महिला भगिनींच्या हाती सोपविण्यात आले आहे. याप्रसंगी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष जितेंद्र वटकर, जिल्हाध्यक्षा श्रीमती संगीता कोकणे, महासंघाच्या अध्यक्षा श्रीमती सुनंदा इंगळे, वधूवर अध्यक्ष सौ वर्षा शिंदे, सौ सरस्वती शिंदे, सचिव संतोष बोराडे, ऑनलाईन नोंदणी प्रमुख रोहित वटकर आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. यंदा प्रथमच महिलांच्या यजमान पदाखाली वधूवर मेळावा व स्नेहसंमेलन पार पडणार आहे. या समाजातर्फे उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असल्याची प्रतिक्रिया वधूवर अध्यक्षा सौ वर्षा शिंदे व जिल्हाध्यक्षा श्रीमती संगीता कोकणे यांनी दिली.
सोळा सतरा वर्ष झाले की हा वधूवर मेळावा म्हणजे व्यवस्थित पार पडतो. पण ह्यावेळेस वटकर साहेबांची एक मनोकामना होती की महिलांच्या हाती द्यायचं आणि महिलांना पुढं याय म्हणजे त्यांना म्हणजे धाडस यावं, बोला बोलता यावं म्हणून त्यांनी हे महिलांना मोठेपणा दिलेले आहे. त्यांचं मी आधी धन्यवाद करते आणि सर्व भ भगिनी भगिनी माझ्या आई भगिनी तर मार्फत मी त्यांचं मी अभिनंदन करते वटकर सरांचं. ह्या वर्षी पाच पुरस्कार देणार आहेत. रत्नभूषण एक आणि रत्न रत्नभूषण पाच हे असे सहा पुरस्कार देणारे आहेत. आणि हा फक्त वधूवर मेळावा न असता स्नेह मेळावा पण आहे.
सोळा वर्ष झाले कार्यक्रम होत आहे आणि तो छान होत आहे. समाजाचे सर्व बांधव आपल्याला व्यवस्थित येतात आणि आपल्याला सहकार्य करतात. आणि यावर्षी विशेष म्हणजे यावर्षी महिलांच्या हातात कार्यक्रम दिलेला आहे. तर सोळा वर्ष सगळ्या पुरुष सभासदांनी कार्यक्रम पार पाडलेला आहे, तर यावर्षी महिला कार्यक्रम पार पार पाडणार आहेत. जितेंद्र होटकरांनी आमच्या हातात हे सगळं दिलेलं आहे, तर त्यांचा पाठिंबा आहेच आमच्या पाठीमागे आणि आम्ही हा कार्यक्रम करून दाखवणार आहोत. तरी सर्व महिलांनी आम्हाला साथ द्यावी आणि आमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. अकरा मेला हा कार्यक्रम आहे.
या कार्यक्रमात समाजातील उच्च शिक्षित मान्यवर व्यक्तींचे मार्गदर्शनही लाभणार आहे. काळाची गरज ओळखून ढोर समाज वधूवर मेळावा व स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. समाज बांधवांनी यामध्ये सहभाग नोंदवून खंबीर साथ द्यावी असे आवाहन महासंघाच्या अध्यक्षा सुनंदा इंगळे व संगीता इंगळे यांनी केले आहे.
या वर्षीच्या वधूवर मेळाव्यासाठी आम्ही वधूवर मेळाव्यासाठी आम्ही म हे केलेलं आहे. तर अकरा मेला वधूवर मेळावा आहे. वधूवर मेळावा आता पंधरा सोळा वर्षापासून चालू आहे. त्या वधूवर मेळाव्याला आपल्या समाजाची प्रचंड साथ मिळालेली आहे. आता खास महिलांसाठी, महिलांनी हे करायचं आहे, म्हणून महिलांनी त्यांना साथ द्यायला खूप आपल्या समाजातल्या सगळ्या महिलांनी यायला पाहिजे.
समस्त कक्कया महासंघ वधूवर मेळावा हे सोळा सतरा वर्ष झाले म्हणजे चालू आहे आणि ह्या म्हणजे मेळाव्याला बहुत संख्याने म्हणजे भरपूर प्रतिसाद वगैरे मिळत आहे आणि मग ह्या वर्षी चांगला महिलांचा वगैरे प्रतिसाद आहे. काळाची गरज आहे सध्या, म्हणून वधूवर मेळावा हा भरवण्यात येत आहे.
या बैठकीस पदाधिकाऱ्यांसह समाज बांधव, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.